ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
या त्याच्यानंतरच्या नंतर सगळ्या ज्या घडामोडी घडणार असतील त्याला जर तुम्हाला जर थांबवायचं असेल तर हा पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही कायदेशीर मार्गाने हा सगळा वळवळ बंद करा. कारण की आज आपण जर पाहिलं तर ह्या सगळ्यांचा उद्रेक सातत्याने वाढत चाललेला आहे. आणि भोंगे आजकाल जरी काढलेले असते तर तुम्हाला सांगतो पुढच्या ह्या सगळ्या कारवाई होईपर्यंत कुठलाही भोंगा वाचता कामा नाही. प्रशासनाची वाट पाहू नका, तुम्हाला सांगतो हे स्वतः जा आणि ते काढून टाका, काही होत नाही. ती जरी यांनी शूटिंगमध्ये पाहून जर तुमच्यावर कारवाई केली, अहो ह्या केसेस तुम्हाला सांगतो हे तुमचा इतिहास असणार आहे, हा इतिहास असणार आहे. या सगळ्या महाराजांच्या विचाराच्या जर केसेस आपण घेतल्या, अहो विचार असतो हा, ते सांगतील गावाचे लोक ह्याच्यावरती केस आहे. अहो तुम्ही हे भगव्या करता घेतली, तुम्ही थोडी तुमच्या काय सात बारा उतारा नोंद वाढण्याकरता घेतलेली. या पुढच्या पिढ्या इतिहास जेव्हा लिहिला जाईल हे प्रत्येकाचं तुम्हाला सांगतो त्या त्या तालुक्यामध्ये तुमचं प्रत्येकाचं नाव त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो ह्याच्यातून अमर होणार आहे, हे लक्षात घ्या. त्यांनी काय फरक नाही पडत, त्या होत राहतात, पण या कशा करतायत त्या पुढच्या पिढ्या तुमचं नाव घेतील, हे लक्षामध्ये ठेवा, त्यांनी काय फरक नाही पडत. त्यामुळे तुम्हाला सांगतो पुढच्या आठ दिवस जोपर्यंत ही कारवाई होणार नाही तोपर्यंत कुठलाही भोंगा या ठिकाणी वाचता कामा नये, याची खबरदारी देखील घेण्याचं काम हे आपलं आहे. हे प्रशासन तुम्हाला सांगतो हे बांगलादेशी आपण धरतोय ते पळून जाते तोपर्यंत ते पोहोचत नाहीत. हे भोंगे आपण तक्रार केली तर त्यांचा फोन त्यांना ते बंद करा, आम्ही येऊ राहिलो कारवाई करायला. त्यामुळे तुम्हाला सांगतो त्यांच्या नादी लागायचं, काढून आपण टाकायचं, त्याच्याने काय फरक नाही पडत. आणि नंतर जर नाहीच काढलं तर आपण पाहू, आपण मोहीम राबवणारच आहे. आपल्याला थेट त्या औरंग्याच्या कबरपर्यंत जायचंय, तुम्ही त्याची काळजी करू नका, ती सुद्धा काढायची. आणि माझी विनंती आहे, त्या दिवशी मढीमध्ये देखील आम्ही सांगितलं सागर भैया की जे जे भद्रा मारुती दर्शनाला जातात, आता मी तर बऱ्याच वेळा जातो, हजारो वेळा मी आतापर्यंत गेलोय. भद्रा मारुती कुठे आहे आपल्याला माहिती ना? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद या ठिकाणी. कुठे आहे? कुठला जिल्हा आहे तो? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येते. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठल्याही प्रकारे अशी कबर थडग कुठलाही राहता कामा नाही. जो दर्शनाला जाईन तिथं बी जाऊन या, त्याचे पाहून या, कस काय आज जाऊन या, शेवटची एकदा फुलं वाहून या. कारण की तुम्हाला सांगतो ते आपल्याला रेखी करायची सगळ्यांना. कारण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो तिथं जाण्याची वेळ येणार आहे, आपल्या सगळ्यांना माहीत पाहिजे कुठून जायचंय कुठून यायचंय. कारण ज्या वेळेला तिकडं गेलते ते रामलल्लाच्या तिकडं, तर कोणालाच माहीत नव्हतं कुठून जायचंय कुठून यायचंय, बऱ्याच लोकांची गैरसोय झाली. पण ज्यावेळी तिथं जाण्याचं जाण्याचा आपला योग येईल, तुम्हाला सांगतो की आपल्याला जाताही आलं पाहिजे आणि तिथून परत येताही आलं पाहिजे. त्याच्याकरता आपण प्रत्येकजण जाऊन या.
पण आज महिला तुम्हाला आपल्या तुमचा सुद्धा इतिहास लिहिलाच पाहिजे. आज जागतिक महिला दिन आहे. जसं चंद्रावरती महिला गेलेली आहे तसं औरंगजेबच्या थडग्यावर सुद्धा महिला गेलीच पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यात बी महिलेचं नाव पाहिजे, तेव्हा आपला जागतिक महिला दिन यशस्वी होणार आहे. कारण त्याच्यामध्ये नावामध्ये एक नाव या खाकीवरती कडून आपलं महिलेचं शूटिंग मधून आलं पाहिजे, महिला होती, त्यांनी ओढलं पाहिजे एक नाव, महिला होती शूटिंग मध्ये माझ्याकडे, आणि तुम्ही म्हणले पाहिजे आम्ही होतो. मग मागं हटायचं नाही. तुमच्या आता सिनियर महिला नाही, तुम्ही फक्त गाड्या भरून द्यायला आणि तिथं उतरून घ्यायला पाहिजे. या अशा आहेत ना महिला, यांनी तिथं जायचंय, त्यात नाव आपलं आलं पाहिजे, एवढं तुम्हाला सांग. कारण की हा इतिहास होणार आहे आणि इतिहास हा चांगल्या कामाकरता होणं, धर्माकरता होणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जोपासण्याकरता जर होत असेल, याच्यापेक्षा कुठलंही सौभाग्य नसतं. आणि प्रशासनाने देखील तुम्हाला सांगतो की जो या तिरंग्याचा सन्मान करत असन, या भारतभूमीला भारत माता संबोधित करत असन, जो छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करत असन, त्याचंच ऐकण्याचं काम प्रशासनाने या